महाराष्ट्रातील मेडिकल प्रवेश प्रक्रिया अपडेट. जर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये M B B S, B D S, B M S तसेच BHMS व इतर हेल्थ सायन्स कोर्सेसमध्ये प्रवेश करण्याची इच्छा असेल तर आजच Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. या यूट्यूब चॅनलमार्फत तुम्हाला प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने ए टू झेड इन्फॉर्मेशन सर्वात अगोदर शेअर केली जाते. तर आजच बालाजी एज्युकेअरला सबस्क्राईब करा व प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने निश्चिंत रहा. नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, अनेक विद्यार्थी आणि पालकांचे प्रश्न येत होते की महाराष्ट्रामध्ये यावर्षी प्रायव्हेट बी एम एस कॉलेजचा कट ऑफ काय राहील, यावर्षी किती एस एम एल पर्यंत तसेच मार्कपर्यंत महाराष्ट्रामध्ये private semi government B M S college मिळू शकतं. तर या व्हिडिओमध्ये आपण कॅटेगरीनुसार यावर्षी महाराष्ट्रामध्ये बी एम एसचा कट ऑफ काय राहू शकतो ही माहिती घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व कॅटेगरी संदर्भाने अगदी सविस्तररित्या आणि ॲक्युरेट कट ऑफ संदर्भाने माहिती मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ काळजीपूर्वक पाहत राहा व महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून ज्याही विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये बी एम एस करण्याची इच्छा आहे त्या विद्यार्थ्यांची या व्हिडिओमुळे मदत होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी स्क्रीनवर आता तुम्ही कट ऑफ पाहू शकता. जर आपण सर्वात अगोदर एस सी कॅटेगरीचा विचार केला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जेही विद्यार्थी एस सी कॅटेगरीमध्ये आहेत अशा विद्यार्थ्यांना छत्तीस हजार एस एम एल पर्यंत तसेच दोनशे सत्तर मार्कपर्यंत यावर्षी महाराष्ट्रामध्ये private semi government B M S college मिळू शकतं. त्यासोबतच कॅटेगरी रँक किती राहू शकतो ही माहिती तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. हा जो कॅटेगरी रँक आहे या रँकपर्यंत जर तुमचा रँक आला असेल तर तुम्हाला देखील महाराष्ट्रामध्ये जो काही state eighty five percent quota होतो त्यामार्फत बी एम एस कॉलेज मिळू शकतं. एस सी कॅटेगरी नंतर जर आपण एस टी कॅटेगरीचा विचार केला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना साधारण पंचेचाळीस हजार एस एम एल पर्यंत तसेच दोनशे सतरा मार्कपर्यंत यावर्षी महाराष्ट्रामध्ये semi government private B M S college मिळू शकतं. या ठिकाणी तुम्ही हा कॅटेगरी रँक देखील पाहू शकता. जर तुमचा रँक जो काही कॅटेगरी रँक आहे तो एक हजार सातशे पन्नास पर्यंत येत असेल तर तुम्ही महाराष्ट्रामध्ये semi government B M S college मिळेल अशी अपेक्षा ठेवून काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये भाग घेऊ शकता.
त्यापुढे जर आता आपण व्ही जे एन टी कॅटेगरीचे कट ऑफ पाहिले तर या ठिकाणी तुम्ही जी काही V J, N T one, N T two आणि एन टी थ्री कॅटेगरी आहे या कॅटेगरीचे कट ऑफ पाहू शकता. जे विद्यार्थी व्ही जेमध्ये आहेत या विद्यार्थ्यांना पस्तीस हजार, एन टी वन कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना छत्तीस हजार पाचशे, एन टी टू मधील विद्यार्थ्यांना पस्तीस हजार पर्यंत, तसेच जे विद्यार्थी एन टी थ्री मध्ये येतात या विद्यार्थ्यांना चौतीस हजार पाचशे एस एम एल पर्यंत या वर्षी महाराष्ट्रामध्ये बी एम एस कॉलेज मिळू शकतं. या विद्यार्थ्यांचे जे काही मार्क आहेत ते तुम्ही या कॉलममध्ये पाहू शकता व कॅटेगरी रँक तुम्ही या ठिकाणी पाहून घ्या. या कॅटेगरी रँकपर्यंत जर तुमचा रँक येत असेल तर तुम्ही काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये भाग घ्या. तुम्हाला देखील महाराष्ट्रामध्ये बी एम एस कॉलेज मिळण्याच्या शक्यता आहेत. हा जो एस एम एल आहे यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो, कारण बी एम एस कोर्सेसची एक वेगळी एस एम एल यादी जाहीर केली जाते. त्यानुसार जे काही बदल होतील ते मी तुम्हाला भविष्यामध्ये कळवेल. परंतु तुर्तास जर तुमचा एस एम एल या एस एम एल पर्यंत येत असेल तर तुम्ही बी एम एस साठी सेफ साईडला आहात. व्ही जे एन टी कॅटेगरी नंतर आता आपण O B C, S E B C, E W S आणि ओपन या कॅटेगरीचे कट ऑफ या ठिकाणी पाहत आहोत. जेही विद्यार्थी ओ बी सी मध्ये येतात या विद्यार्थ्यांना पस्तीस हजार पाचशे S M L, S E B C कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना चौतीस हजार आठशे, ओपन कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना पस्तीस हजार एस एम एल पर्यंत महाराष्ट्रामध्ये बी एम एस कॉलेज मिळेल. जे काही कॅटेगरी रँक आहेत ते तुम्ही या ठिकाणी पाहून घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे यावर्षी महाराष्ट्रामध्ये बी एम एसचा कट ऑफ राहण्याची शक्यता आहे. हा कट ऑफ ॲक्युरेट आहे का? तर मुळीच नाही. यामध्ये जर काही नवीन कॉलेज ॲड झाले तर या कट ऑफमध्ये देखील बदल होऊ शकतात व ज्या विद्यार्थ्यांचा एस एम एल साधारण सदोतीस हजार, अडोतीस हजार, इवन चाळीस हजार एस एम एल पर्यंत देखील शेवटच्या राऊंडपर्यंत महाराष्ट्रात बी एम एस कॉलेज मिळू शकतं. त्यामुळे ज्याही विद्यार्थ्यांचा एस एम एल मी जो तुम्हाला कॅटेगरीनुसार हा एस एम एल सांगितलेला आहे यापेक्षा जास्त येत असेल तर घाबरून जाण्याची गरज नाही. काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये पार्टिसिपेट करा. नवीन काही कॉलेजेस आले तर कट ऑफ नक्कीच कमीवरती येऊ शकतो. ज्या विद्यार्थ्यांचे मार्क साधारण दोनशे पन्नास प्लस आहेत असे विद्यार्थी बी एम एसच्या रेसमध्ये राहू शकतात. या विद्यार्थ्यांना तिसऱ्या राऊंड नंतर जे काही स्ट्रे वॅकन्सी राऊंड होतात त्या राऊंडपर्यंत बी एम एसच्या शक्यता राहू शकतात.
परंतु तुम्ही प्लॅन बी ठेवणं आवश्यक आहे, जेणेकरून जर तुम्हाला बी एम एस नाही मिळालं तर प्लॅन बी मध्ये तुम्ही बी डी एस किंवा बी एच एम एस हे कोर्सेस ठेवू शकता, जेणेकरून विद्यार्थ्याचं वर्ष वाया जाणार नाही व यावर्षीच विद्यार्थ्याचं कोणत्या न कोणत्या कोर्सेसमध्ये ॲडमिशन मार्गी लागेल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे यावर्षी महाराष्ट्रामध्ये बी एम एस कॉलेजेसचा कट ऑफ राहण्याची शक्यता आहे. या ठिकाणी आता तुम्ही सर्व कॅटेगरीचे जे काही एक्सपेक्टेड कट ऑफ आहेत ते पाहू शकता. जर तुमचे या अनुषंगाने काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांनी अद्याप कुठेच काउन्सिलिंग जॉईन केलेली नाही किंवा काउन्सिलिंग अफोर्ड करू शकत नाहीत, अशा विद्यार्थ्यांसाठी आपण त्यांच्या एस एम एलनुसार जी काही प्रेफरन्स लिस्ट असू शकते बी एम एस कॉलेजेसची ती तयार करून देणार आहोत. जर तुमचा एस एम एल मी जो एस एम एल सांगितलेला आहे त्यापर्यंत येत असेल किंवा चाळीस हजार एस एम एल पर्यंत साधारण तुमचा एस एम एल असेल तर तुम्ही आमच्याकडून बी एम एस कॉलेजेसची प्रेफरन्स लिस्ट तयार करून घेऊ शकता. त्या प्रेफरन्स लिस्टनुसार तुम्हाला कॉलेजेसची निवड करायची असेल, जेणेकरून तुमच्या हातून ज्या काही चॉईस फील्डमध्ये चुका होतात, कॉलेज निवडते वेळेस चुका होतात, त्या चुका टाळल्या जातील व विद्यार्थ्याचे जे काही ॲडमिशनचे चान्सेस आहेत ते नक्कीच या प्रेफरन्स लिस्टमुळे वाढतील. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना प्रेफरन्स लिस्ट तयार करून हवी आहे अशा विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर विद्यार्थ्याचं स्कोअर कार्ड शेअर करून बी एम एस लिस्ट असा मेसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला या संदर्भाने अधिक माहिती दिली जाईल. यासाठी जी आपली फीस आहे ती फक्त पाचशे रुपये आहे. यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारची पेड काउन्सिलिंग जॉईन करण्याची गरज नाही. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना ही लिस्ट तयार करून हवी आहे त्या विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर लवकरात लवकर संपर्कामध्ये या. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.